महाविकास आघाडीमध्ये बिघाडी या शीर्षकाखाली आज अनेक वृत्तवाहिन्यांवरती वेगवेगळ्या बातम्या प्रसिद्ध झाल्याचं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि त्याला कारण असं घडलं मित्रांनो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून लोकसभा उमेदवारांची सतरा उमेदवारांची पहिली यादी ही आज जाहीर करण्यात आली. आणि मग ही यादी जाहीर झाल्यानंतर सांगलीमधून उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून चंद्रहार पाटील जे डबल महाराष्ट्र केसरी आहेत तर त्यांच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ पडलेली आहे. आणि मग त्यावरून काँग्रेसचे नेते लगबगीने नाराज देखील झाले आणि दिल्लीला देखील गेले. आणि मग अनेकांच्या बाईट्स मी पाहिल्या ज्यामध्ये मग बाळासाहेब थोरात असतील, वर्षा गायकवाड असतील किंवा अन्य काँग्रेसचे नेते, मग ते सांगत होते की आघाडी धर्म पाळला गेला पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, सांगलीची जागा आमचीच आहे, ठाकरेंनी फेरविचार करावा वगैरे वगैरे वगैरे. तर मग या काँग्रेसींना मला हा प्रश्न विचारायचा आहे की जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये लीड करणार असाल तर मग महाविकास आघाडी टिकवून ठेवायचं काम तीनही पक्षांचं आहे. मग एकीकडे उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या असलेल्या रामटेकची जागा, अमरावतीची जागा आणि कोल्हापूरची जागा, तर या तीन जागा या उद्धव ठाकरेंच्या स्वतःच्या होत्या, परंतु मग आघाडीचा धर्म म्हणून त्यांनी त्या जागांसाठी हट्ट धरला नाही आणि मग आघाडीच्या बोलणीमध्ये मग त्या जागा सहजपणे अन्य पक्षांना देऊन टाकल्या. आणि मग जर उद्धव ठाकरे यांनी तीन तीन जागांवरती एवढं उदार मन दाखवलेलं आहे किंवा तडजोडीची सहकार्याची गोष्ट केलेली आहे, तर मग काँग्रेसच्या नेत्यांनी सांगली प्रतिष्ठेची का केली असावी हा माझ्यासाठी प्रश्न आहे. आणि मग या काँग्रेसींना मला प्रश्न विचारायचा आहे की दोन हजार एकोणीसला लोकसभेची निवडणूक झाली होती आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे अर्ध्या अर्ध्या जागा लढले होते, चोवीस चोवीस जागा. आणि मग त्यावेळी मग काँग्रेसवाल्यांच्या नक्की किती जागा निवडून आल्या होत्या, किती खासदार त्यांनी निवडून आणले होते, पश्चिम महाराष्ट्रात किती निवडून आणले होते, कोकणात किती निवडून आणले होते, मुंबईमध्ये किती निवडून आणले होते, मराठवाड्यात किती निवडून आणले होते. माझ्या माहितीप्रमाणे फक्त एकमेव खासदार त्यांचा चंद्रपूरमधून निवडून आला होता, तो देखील नाव बदलून, म्हणजे त्यांच्याकडून गोंधळ झाला होता, पहिल्यांदा एकाची उमेदवारी जाहीर केली आणि मग तीन दिवसानंतर मग त्याचं नाव काढलं आणि मग स्वर्गीय बाळू धानोरकर यांचं नाव त्यात टाकण्यात आलं. दुर्दैवाने ते खासदार आपल्यामध्ये सध्या हयात नाहीयेत, परंतु तेवढी एकच जागा त्या उमेदवाराच्या ताकदीवर तिथं निवडून आली होती. काँग्रेसचं तिथं कसलंही योगदान नव्हतं.
आणि आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये शून्य जागा असलेली काँग्रेस सांगलीच्या एका जागेसाठी खळखळ करताना जेव्हा दिसते आणि मग आघाडी धर्म पाळायला पाहिजे, सहकार्याची गोष्ट ठेवायला पाहिजे. अरे तुम्हाला देशामध्ये पूर्ण लीड करायचंय ना, तर तुम्ही सहकारी पक्षांना देऊन टाका ना जागा. तुमची कोणत्या राज्यामध्ये ताकद शिल्लक राहिली आहे जिथे भाजपा आणि काँग्रेस अशा सरळ लढती होतात? असं गुजरात घ्या, असं मध्य प्रदेश घ्या, असं राजस्थान घ्या, अरे तिथं शून्य, तुम्हाला शून्य जागा मिळतात. तिथे तर सगळ्या सगळ्या जागा तुम्ही लढता ना. आणि मग जिथं प्रादेशिक पक्ष प्रबळ आहेत आणि जे तुमच्या सोबत इंडिया आघाडीमध्ये आहेत तर मग त्यांना जागा लढायला द्या ना, काय फरक पडतो? एक एका जागेसाठी तुम्ही एवढी प्रतिष्ठेची नक्की का करता? ठाकरेंनी तुमच्यासाठी तीन तीन जागांची तडजोड केली आहे, तर तुम्ही एका जागेची तडजोड ही नक्की केली पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही म्हणता की आमच्यासाठी ती लय महत्वाची आहे ना, आम्हाला ती सहज, बाळासाहेब थोरातांचा मी ऐकलं की आमच्यासाठी ती सहज जिंकून येणारी जागा होती. अरे जर सहज जागा जिंकून येण्याजोगी होती तर तुमच्याच पक्षाचे विशाल पाटील हे दोन हजार एकोणीसला काँग्रेसच्या चिन्हावर न लढता राजू शेट्टींच्या स्वाभिमानी पक्षाकडून नक्की का लढले होते? याचं आत्मचिंतन काँग्रेसच्या पक्षाने केलं पाहिजे. कारण तुमचेच जे नेते आहेत तिथले विशाल पाटील, तर त्यांना कदाचित गॅरंटी नसावी की काँग्रेसचं लेबल लावून, काँग्रेसचं नाव लावून, काँग्रेसचं चिन्ह घेऊन पंजा कदाचित निवडून येऊ शकणार नाही, त्यामुळे ते राजू शेट्टीकडे गेले असतील. त्याच्या आधी दोन हजार चौदाला सुद्धा तुम्ही संजय काका पाटील जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्याकडून सांगलीमध्ये पडलाच होतात ना, म्हणजे चौदाला पडलात, एकोणीसला लढवलीच नाही, आणि आता त्याच सांगलीची जागा तुम्ही म्हणता की आमच्यासाठी खूप निवडून येण्याजोगी जागा होती. म्हणजे अशा पद्धतीने काँग्रेसने प्रतिष्ठेचं केलं नाही पाहिजे. माझ्या मते तर काँग्रेसने पाच सातच जागा लढवाव्यात, परंतु त्या जिंकून आणून दाखवाव्यात. उगाच सतरा जे लढल्यान, अठरा लढल्यान, वीस लढल्यान, ही लय महत्वाची ती लय महत्वाची. काँग्रेसवाल्यांची महाराष्ट्रात नक्की किती ताकद राहिली ही चांगली माहिती आहे. जर राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे जर सोबत नसतील तर काँग्रेस नक्की काय असेल याची विचार न केलेला बरा. महाविकास आघाडी आहे, इंडिया आघाडी आहे, तर आघाडीचा धर्म हा सर्वांनीच पाळला पाहिजे. उद्धव ठाकरेंनी रामटेक, अमरावती आणि कोल्हापूरच्या जागा कसलीही खळखळ न करता सहजपणे आघाडीमध्ये सोडून दिलेल्या आहेत. तर काँग्रेसने देखील सांगलीची जागा प्रतिष्ठेची न करता मग तिथे उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला लढू दिलं पाहिजे आणि त्यांना तिथं सहकार्य केलं पाहिजे, आघाडी धर्म पाळला पाहिजे, प्रचारामध्ये उतरवलं पाहिजे आणि निवडून देखील आणलं पाहिजे. मित्रांनो, माझ्या या मताविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.